नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास वाजे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो आहे गावी Family ला सोडण्यासाठी. आणि आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि नालासोपारावर आम्ही निघालो आहे. आता बघूया आपल्याला किती वाजतात गावी पोचायला आणि पुढचा प्रवास बघत राहा. आणि मुंबई गोवा हायवेची अपडेट तुम्हाला देत राहीन आणि घोडबंदर रोडला जे नवीन काम चालू आहे, ट्रॅफिक वगैरे आहे की नाही तुम्हाला दाखवत राहीन. आणि आपल्याला जायला किती वेळ लागतो ते आपण बघूया. चला पुढचा प्रवास करतो बघू आपण. मित्रांनो, आपण आता वाजलेत सहा आणि फाउंटनपर्यंत पोहोचलोय, पण फाउंटनपर्यंत आपल्याला अजिबात तर ट्रॅफिक भेटली नाही, पूर्ण रोड मोकळा होता. आता बघूया पुढे गायमुख वगैरेला काय ट्रॅफिक मिळते की कसं काय ते. अजूनपर्यंत प्रवास तर आपला व्यवस्थित झाला आहे. मित्रांनो, आता वाजलेत नऊ आणि आम्हाला एवढी जबरदस्त ट्रॅफिक लागली. आम्ही ठाण्याला एकदम पूर्ण वेळ कव्हर केला, पण तिथपासून जे ट्रॅफिक लागलं आता वाजले नऊ, पनवेल क्रॉस केलं जस्ट. आता पुढे बघूया किती वेळ लागतो आपल्याला.
काय ते वाटतं बाळून फोटो काढ.
मित्रांनो, आता आम्ही थांबलोय पनवेलच्या पुढे आणि आता जेवायला बसतोय. बटर रोटी आहे, साधी रोटी, चिकन चिकन मालवणी अंडी ना, मालवणी अंडी, रस्सा. सात कसे टेस्ट? ओके. पापड मागवलेला पहिलं. परत खाऊन बघ कसं आहे.
सार्थकला मालवणी आम्हाला मालवणी.
खाऊन तर बघ टेस्ट आहे का तशी मालवणीसारखी.
ती कशाला
हां, बरी आहे.
हा, मग ते घे ना, ते घे.
अगं इथे बाजूला घे.
ओके, चला आम्ही आता जेवायला थांबलोय आणि पुढचा प्रवास आपण बघत राहूया. मित्रांनो, एकंदरीत जेवण तर चांगलं होतं, दाल खिचडी चांगली होती, टेस्ट चांगली होती. आणि हॉटेलचं नाव आहे साई गणेश, व्यवस्थित आहे. पनवेलच्या थोडं पुढं आहे. इथलं दाल खिचडी नक्की टेस्ट करा, जबरदस्त होती. चिकनमध्ये एवढं का मला आवडलं नाही, पण व्हेज चांगलं आहे. कधी आला तर नक्की भेट द्या. आपल्या पेनच्या थोडंसं पुढं आहे. मॉर्निंग मित्रांनो, आणि आम्हाला सकाळी पोचायला दोन वाजले, कारण का सी एन जीला लाईन होती, भरपूर लाईन भेटली, त्यामुळे उशीर झाला यायला. दोन वाजले आम्हाला. चला आज दुपारी आपण जेवण लगेच निघणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघूया जातानाचा पण आपण रिटर्नचा प्रवास दाखवू आणि आज दिवसभरात काय करतो ते बघूया. होल्डी होल्डी हे होल्डी येतो काय करतोय बघ, कोण आहे कोण आहे. आमची गोल्डी आता मोठी झाली. मित्रांनो, आपण आलोय पालगडला. आता सगळं सामान थोडं मम्मीने सांगितलं आणायला आलोय पालगड स्टँड.
आणि इथून हा दुकान आपला बघा, धार्या रेमाट. थोडं सामान घेऊन आपण निघूया. दुपारी जेवण पटकन निघायचं आपल्याला. काय करते? अरे वा वा, खाल्लं चिकन? खाल्लं असतं चिकन? खाल्लं असतं चिकन? खाल्लंस की नाही चिकन? खाल्लं असतं? खाल्लं ना चिकन? चिकन खाल्लंस की नाही? थांब, घेऊया परत, परत घेऊया. वरती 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 ये. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. वरती ये, वरती वरती वरती. खाल्लं असतं चिकन? खाल्लं ना चिकन? खाल्लं ना चिकन? खाल्लं ना चिकन? चल बा, आता मारीन बघ. बस खाली, इकडे बस.
आता उमे चांगले आहेत रे. उमे कसे हे करायचे तुझ्या?
मित्रांनो, आपण निघालो होतो जेवून दुपारी तीन वाजता पालगडवरून आणि आता आपण पोहोचलोय आंबेत घाटामध्ये. हे बघा, हा धरण दिसतोय आणि हा रोडचं काम चालू आहे आणि रस्ता जाम बेकार आहे. गणपतीपर्यंत होईल बहुतेक, झालं तर बरं आहे. आणि आता वाजले तर चार. आता बघूया पुढे ट्रॉफिक किती मिळते आणि आपल्याला किती वेळ लागतोय मुंबईला जायला. एकंदरीत सरळ रोड झाले, मध्ये मध्ये पॅच बाकी आहेत. चला बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतोय. पण एकंदरीत हा व्ह्यू जो आहे खतरनाक आहे. ते थांबलात तर नक्की तुम्हाला मजा येईल. मित्रांनो, आम्ही बरोबर सव्वा तीनला निघालो होतो घरातून आणि मोरबे मार्गे गाडी टाकली आपण आणि आता मानगावला पोचले आणि मानगावला थोडी ट्रॅफिक लागली आपल्याला, कारण का हे वन वे आणि मार्केट आहे, त्याच्यामुळे थोडी ट्रॅफिक लागली. नाहीतर एकंदरीत आपण मस्त प्रवास केला होता. बघूया, हे बघा समोर उभे आहेत सगळे ट्रॅफिक पोलीस. थोडी ट्रॅफिक आहे इथे. बघूया किती वेळ लागतो पुढे जाऊन अजून. सी एन जी भरायला थांबलोय इंदापूर, तिथे काल रात्री थांबलो नाही. आता लाईन बघा केवढी आहे बघा, खूप बेकार चाललंय आणि लाईन खतरनाक. अजून मागे एवढी लाईन आहे. बघूया आपला नंबर किती लागतोय. आणि आता कवर तर आपण केलं होतं मस्तपैकी, पण लवकर भेटेल असं वाटत नाही.